शिंगरा आहे का काय? एवढा मोठा शिंगरा. हा बाबा, चिंबोरा काय असं बघ, हात बेकार मोठा चिंबोरा आहे मित्रांनो, जाम मोठा. गावान आला आला, तशीच कारलाय. हे बघा भेटले. हे बघा कसले बघा लोध, अख्खी नरम. हे बघा एवढा मोठा आहे, मोठा आहे जाम.
हम्म.
हाताशीच करते बघा आता, हातान बसले आपले. आला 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 आला. यो बघा कुर्ला का कुर्ला. नमस्कार मित्रांनो, मी विराज आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण खूप काही दिवसानंतर आलो चिंबोऱ्यांना, त्या खन्नीच्या चिंबोऱ्या पकडायला आलो. तर सोबत आपण बघा आर्यन आहे आपल्या, आर्यनला आणलाय खूप दिवसानंतर. आणि आपला हत्यार बघा, हा खानासाठी आहे, हा झाडा चोरासाठी. आणि दोन अकरा आहेत बघा, एक मोठा आहे अकरा बघा आपला, जाम मोठा अकरा आहे. तर बघूया आता आलोत, बिला बिला शोधू आणि खणून काढू. तुम्हाला बघायला भेटतील चिंबोऱ्या मोठ्या मोठ्या. अरे भेटतील नाही मोठ्या, कारशील काय?
भेटते भेटते शंभर टक्के, शंभर टक्के भाई.
आर्यन बोलते कारल शंभर टक्के. तर चला बिला शोधू डायरेक्ट आता. तर आता बिला शोधाचं काम चालू आहे. मी बघा हत्यार घेतलं ना हातान. हे बघा बिल उकेरी करणे बघा ताजी बघा. तर बघू इथं काय भेटते काय. बघा बिल आहे, चालू आहे ना व्हिडिओ. काय भेटेल काय वाटते तुला? हे र
कुर्ले.
चिंबूर लागली आपल्याला. आता येईल बघा वरती, जवळच आहे चिंबोरी. येईल बघा आता बाहेर. गवली हातान गावान. हे बघा काम पच्चीस पहिलीच अंड्यांची कुर्ली आहे, अंड्यांची. हे बघा कुर्ला आहे, कुर्ला, मस्त कुर्ला भेटलाय बघा पहिलाच, भरलेला आहे डायरेक्ट काला काला. अजून बघूया काय आहे काय.
अजून नाही, एकच होते. पुरं चला आता. हे बघा, यो बिल भेटला आपल्याला. नंग्या अंग्या बघा, ही डगर उपटली एक जाऊन नंग्या दिसल्या आपल्याला या. बघूया खणून काय आहे काय. भेटली तर कुर्ली भेटेल आपल्याला. मुलकाडांचा आहे या सगळा. अगदी मुलं आहेत बघा. अकरा घालून बघू ना, लागते आपल्याला आतमध्ये. ओ शिंगरा आला बघा, शिंगरा. आता चिंबोरी पण येईल. हात घालतोय डायरेक्ट.
भेटले.
छान शिंगऱ्यांना चावाची. आणि चिंबोरी आलेली आहे आपल्या हातात. शिकावर शिंगरा दोन वेळ काढला. मस्त आहे बघा, कुर्ली आहे कुर्ली. हे बघा कुर्ला आहे, कुर्ली आहे कुर्ली, काळी काळी बघा. दोन्ही आपल्याला काळ्या काळ्याच भेटल्या आणि मस्त भेटल्या भरलेल्या. आत्ताच इथं बाजूला बिल खणला आपण, कुर्ली कारली. तर इथं जाम मोठा बिल आहे, बघूया काही भेटला तर काम होईल आपला. हे बघा बिल दाखवूया रे. हे बघा बिल बघा, उकेरी बघा असते कारली. ही बघा ते उकेरी आहे बिल बघा. आता याला खणूया जरासा, भेटला तर कायम भेटेल आपल्याला. अकरा घालून बघूया आता आपण काय भेटते काय. जाम आत बिल आहे.
लागत नाही पण खणून बघू आता. तर तो बिल आपण मोठा तसाच ठेवलाय, जरासा खणलाय, मच्छर जाम चावत होती तर तसाच ठेवलाय. आता यो बिल बघूया इथं बाजूला आलो. हे बघा बिल तर मस्त आहे, चांगलाच आहे बिल. याच्यान बघू आता काय भेटते काय. नंग्या माहीत बघा, अकरा टाकून बघूया. शंभर टक्के असेल असं वाटतंय. असा तर लागण आहे, हात घालून बघते थांबा. कवट्या आल्या म्हणजे कोस टाकली शंभर टक्के. हे बघा दाखव, हे बघा कोस टाकली ना चिंबोरीने. तुम्हाला वाटतं मेलेली चिंबोरी आहे, कोस टाकली म्हणजे लोट चिंबोरी भेटली. हे बघा भेटली. हे बघा कसले आहे बघा लोध, अख्खी नरम. ही बघा अख्खी नरम चिंबोरी. आणि ही बघा ही तिची कोस. तू कॅमेऱ्यान बघ रे म्हणजे तुला दिसेल. ही बघा पहिले अशी होती, साईज बघा, पहिले कवरुशी होती ना, आता बघा ती मोठी झाली कोस टाकल्यावर. ही बघा अख्खी नरम. ही बघा
कुर्ले का?
कुर्ले. हे बघा डायरेक्ट तव्यावर फ्राय करायला एक नंबर.
तवा फ्राय करू आणि दाखवू पण आम्ही.
अजून बघूया काय आहे, काय आहे का बघूया अजून. आ कुर्ला बाय, कुर्ला आहे, मोठा आहे.
हा
मग असे गावात चावला असता मित्रा. कुर्ला बाय, मोठा कुर्ला आहे.
ही चिंबोरी
ही कुर्ली आहे, लोध आणि कुर्ला आहे कडक.
कुर्ले आहे बघा.
थांबा काढते त्याला. कुर्ला मोठा आहे, मोठा चावला असता तो माझे गावात. एवढा मोठा आहे, मोठा आहे जाम.
हम्म.
हाताशीच काढते बघा आता. हातान बसले आपले. आला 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 आला. यो बघा कुर्ला का कुर्ला कसला आहे बघा. काम पच्ची. कुर्ला का कुर्ला. एकाच बिला भेटल्या दोन बघा. ही लोध भेटली त्याची आणि ह्यो कुर्ला आहे बघा कसा आहे बघा. काम पच्चीस. यो बघा काम झाला पटक्यान. चिंबोर आता भेटलाय तो बांधतून. तो एक बिल तसाच ठेवलाय, त्यांशी उद्वल नाही तर बरी आहे, पटक्यान जावं लागेल आपल्याला.
तिथं तर मोठा चि या चिंबोरा भेटेल आपल्याला, कारण बिल कसला आहे तिकडं. हे बघा लाल लाल शिंगरे आहेत. पटक्यान काम झाला, सहज चालतो आपण तिथं. तिथं मच्छर चावत होती जाम, तर बरा चल बाहेर शिव जरा. पटक्यान काम झाला काय रा. थांब जरा बांधून होते, तुझ्या गालावर मच्छर बसली मोठी. थांब मी दाखवते. मेली पटक्यान काम. हे बघा कसा आहे चिंबोरा, शिंगरा का लाल लाल दिसते का जरा लाल?
दिसते ना मग काय.
ओके मध्ये मोठावाला बिल आपण कधीपासून बघतो, पण याच्यानं काही लाग नाही आपल्याला. लागला असता तर शंभर टक्के अख्खा बिल खणला असता, पण काही लागच नाही. त्याच्यामुळे याला सोरू आणि वेगळी बिला बघू. चला एक बिल भेटलाय यार, शंभर टक्के असेल. हे बघा नाचलीन बघा ती चिंबोरी. या सगळ्या नंगे आहेत या बघा मोठ्या मोठ्या दिसतं ना आजूबाजूला. यान किंवा यान शंभर टक्के. आणि कारीन तर हाताशीच कारीन. शिंगरा लागला हाय, चिंबोरी आहे, चिंबोरी आहे. इकडे दाखव, चिंबोरी आहे एक.
दाखव.
तुझं लक्ष काय रे असते कोण फोनात लक्ष ठेव माझ्याकडे. मच्छर जाम चावते, जवळ ये जरा. आली आता
भेटले.
आली गावान शिंगरा आला आता. चावल नाही तर बरे. आली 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 आली. आ यो बघा कुर्ला कसा आहे बघा, कुर्ला मस्त आहे बघा, मीडियम
खनीच्या चिंबोऱ्या, खनीच्या कशा खानाला लागतात बघा.
भरलेले भरलेले बघा अशी कारलेन बिलांशी कुर्ला कडक. ठेवूया आला पण हे बघा, पण काला काला आहे. घरी तुम्हाला धुवून दाखवू आपण. आता हे बघा हे बिल आहे, कोणतरी ते आलता अकरा घेऊन कोचकलेला, पण त्याचा अकरा काय पोचला नाही. आपण दोन आणलं, एक मोठा आणलाय बारका. आपल्याला लागलाय चिंबोरा. मुलकाट आहे बघा, हे मुलकाट आहे, त्याचं पाणी आटवू आपण. जाम आत चिंबोरा आहे, मला वाटते येते हल्ली बाहेर. पाणी हलवते, बघू आला तर दाखवू तुम्हाला, नाही तर आपल्याला खणायला लागेल, पाणी आटवायला लागेल. आणि लय आत आहे. हे बघा एवढा मोठा अकरा आपला जाते. अकरा बघा ते मोठा आहे बघा, एक फार मोठा अकरा आहे. बघू आता कारू कर चालू चल. अब आर या पार, चिंबोरा अपने हाथ में आएगा.
लागते. हे बघ बसलाय रे सरळ. शिंगराशी या धरतोय. हे बघ मोठाच आहे मोठा. मच्छरने हैराण केलंय. बघा चिंबोरा लागते आपल्याला. येईल थांबा, येईल बाहेर. बघा लागते बघा आता क्लिअर डायरेक्ट. असं वाटते की ते वरलेला ज्याला शिंगरा आहे का काय? शिंगरा मोठा शिंगरा. हा बाबा चिंबोरा काय असं बघ, हात बेकार मोठा चिंबोरा आहे मित्रांनो, जाम मोठा. गावान आला आला हाताशीच कारलाय. चिंबोरा बघा चिंबोरा. यो बघा कसला आहे बघा, काबीच काम. शिंगर बघा शिंगर कसला आहे. रथ्या चिंबोरा आहे. पटक्यान काम झाला. कुर्ली वाचला अजून. कसला आहे बघ काम पच्चीस. ठेवतो याला बाजूला, वेगळी बघतो नाही काय याला ठेव बाजूला. कुर्ली मित्रांनो लागली ना आतमध्ये, मोठ्या आकर्षी बघली आपण. जवळ आली ना काय कुर्ली लागली आपल्याला. कुर्ली लागली ना, बारकी आकर्षी काढूया आता. कुर्ला तर हाताशीच कारला, आधी आकर्षी वरला मग हाताशी कारला आपण. मित्रांनो कुर्ली हाताने भेटली. हे बघा हे एक शिंगरा आपल्या अकराला आलाय. हे बघा कुर्ली कसली आहे बघा, चॉकलेटी चॉकलेट. थांबा धुवून दाखवतो. ही कुर्ली आणि यो कुर्ला इथं ठेवलाय चिखलान. यो बघा कसा आहे कुर्ल्यावर कुर्ला. काम पच्चीस. दोन दाखव जवळचे आता. कडक काम कसं आहे, कडक काम डायरेक्ट.
विराजला बिल भेटला आहे बघा.
चिंबूर लागली ना आपल्याला ती टायमानंतर.
बघा, आली न बघा, आली. बारकीच आहे, मस्त आहे.
आता चालू आहे.
बिल दिसलाय, बघूया ना आहे काय आता. उकेरीच आहे बघा. हे बाजूशी येतं शंभर टक्के चिंबोर असेल यान. इकडे कपलाय बिल, इकडे आहे. आजची गाऊन डोल्यान चिखल गेला फुस. तर आपले डोल्यान चिखल गेलता, तर आता बघूया डोल्यांशी चिखल कारलाय. पातळ चिखल आहे ना, पटक्यान उरला आपल्या डोल्यावर. अकराशे बघूया आता. लागलाय चिंबोरा बघा, आवाज येते बघा, लागलाय, मस्त साईज असेल. आता येईल बघा बाहेर, आतमध्ये बसत चाललाय चिखलान तो. काढू त्याला आता. आला शिंगरा आला बघा, कुर्ली आहे वाटतं, कुर्ली. तो बसली मी. एक शिंगरा आला, दोन बी शिंगरा आलं. आता माहिती आहे तुम्हाला काय होईल. आता डायरेक्ट हात घाल, अब हात निकाल के कुर्ली बाहेर. ही बघा कशी आहे. आह, नांग्या रुपवते. मस्त कुर्ली भेटली बघा, कडक. मित्रांनो आता चाललो घरी. मस्त चिंबोऱ्या भेटल्या आपल्याला. आता अकरा बिकरे धुवून ठेवले बघा आपण, सगळा धुवून ठेवलाय. आर्यन पण थोडा हाय मस्त राहिलाय, त्याने बिला भारी शोधली, मोठ्या मोठ्या भेटल्या आपल्याला. तर आता घरी जाऊ तुम्हाला चिंबोऱ्या दाखवतो. इथं काय आम्ही तवऱ्या आणि अख्खं माखलेलो बघा. घरात जाऊ, मस्त सेटअप मारू, आंघोल बिंगोल, चिंबोऱ्या धुवून दाखवू तुम्हाला किती भेटल्या. तर चला घरी जाऊ.
आता बघा आपण घरी आलो न, चिंबोऱ्या बरा वॅगन आहेत चिंबोऱ्या आपल्या. काढतून बघा आता टपान, हा टप घेतलाय, टपान धुवायचे आहेत आपल्याला. आपण साडेदहा वाजता गेलतो, आता एक वाजलाय. बघा कारते बघा, कार गाड्या कार कसं आहेत लाल लाल शिंगऱ्यांचं. बस झाले आपल्याला जेवायला भेटल्या, काम झालं आपला, व्हिडिओ पण झाले आपले. अजून एक आहे लोधी चिंबोरी, तिला बाजूलाच ठेवली ना आपण सेपरेट. हे बघा पूर्ण लोध आहे बघा. ठेव का इथं ठेव बघू, तिला बाजूलाच ठेव चल. तिला बघा बाजूलाच ठेवली, नंतर फ्राय करू तिला. हे बघा मस्त चिंबोऱ्या आहेत, धुतो ना त्यांना. टाक रे पाणी टाक. ते बघा चिंबोऱ्या धुतोय या बघा कसं आहे बघा लाल लाल शिंगऱ्यांचं कुर्लं चॉकलेटी. ती पलल, तिला त्यानंच ठेव. धुवाचं काम चालू आहे. या बघा चिंबोऱ्या आपल्या धुवल्यान मस्त. कुर्लं बघा कसं आहेत रट्ठवून, कडक काम डायरेक्ट. तर चिंबोऱ्या बघितल्यावर मस्त भेटल्या आपल्याला, कडक काम डायरेक्ट, जोडपं इडपं भेटलं. तरी व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये.